निवडणूक लागल्यापासून जे आचारसंहिता कक्षाचं काम चालू असतं ते अगदी निवडणूक संपेपर्यंत, काउंटिंग होईपर्यंत असतं. तर त्या संदर्भात सामान्य माणसांना आचारसंहिता कक्षाचं काम कळावं या संदर्भात तुम्ही जरा सांगाल त्यांना.
16 मार्च 2024पासून लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा झालेली आहे आणि तेव्हापासूनच जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये लोकसभेची आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहितेचा कक्षप्रमुख म्हणून मी निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी काम पाहत आहे. तर माझ्याकडे मुख्यतः जिल्ह्यामध्ये आचारसंहितेच्या संदर्भामध्ये ज्या काही तक्रारी येतात त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करून त्याचा अहवाल माननीय विभागीय आयुक्त, माननीय निरीक्षक आणि निवडणूक आयोगाला सादर करण्याचं काम आहे. त्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या कॅम्पेनसाठी जे काही नेते मंडळी येतात त्यांच्या हेलिकॉप्टरच्या उतरवण्याची आणि उड्डाणाची परवानगी देण्याचं काम आचारसंहिता कक्षाकडून होतं. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे त्या कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीचा दैनंदिन अहवाल आम्ही निवडणूक आयोग, ऑब्झर्वर आणि विभागीय आयुक्तांना सादर केला जातो. मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या संदर्भामध्ये डेली जो काही अहवाल आमचे फ्लाईंग स्क्वॉड असतील, व्हिडिओ सर्वेलन्स टीम असतील यांच्याकडून जो अहवाल सादर होतो तो एकत्रित करून आम्ही आयोगाला सादर करण्याचं काम करतो. त्यानंतर CrPC अंतर्गत कलम 144 आणि कलम 37(1) अंतर्गत जे काही आदेश आवश्यक ते आदेश आमच्या आचारसंहिता कक्षाकडनं पारित केले जातात. त्याचबरोबर गृह शाखेचा प्रमुख म्हणून मतदानाच्या दिवशी ज्या ज्या ठिकाणी बाजार भरतो ते बाजाराचे ठिकाणं देखील आम्ही बंद करण्याचे आदेश या ठिकाणाहून केलेले आहेत. त्यानंतर सेक्टर ऑफिसर्सना कार्यकारी दंडाधिकारीचे अधिकार देखील इथून प्रदान केलेले आहेत. फ्लाईंग स्क्वॉडची टीम असेल किंवा व्हिडिओ व्ह्यूइंग टीम असेल त्यांना देखील कार्यकारी दंडाधिकाऱ्याचे आदेश या ठिकाणी आचारसंहिता कक्षाकडनं प्रदान केलेले आहेत. आणि आचारसंहिता कक्षाचं कामकाज हे निवडणुकीच्या मतमोजणीपर्यंत सुरू राहील. याबाबत नागरिकांना ज्या ज्या आचारसंहितेच्या संदर्भात तक्रार असेल, काही परवानगी असेल त्यांनी या ठिकाणी त्या संपर्क साधावा, त्यांना इथून निश्चितपणे मदत केली जाईल.
धन्यवाद साहेब. आपण बघितलं की आदर्श आचारसंहिता जी निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते पारदर्शी निवडणुकीसाठी, ती सगळे आमचे निवासी उपजिल्हाधिकारी कासार साहेब बघतात. आणि त्याच्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची जी विंग आहे ती विंग आता आपण बघूयात. आणि राजशिष्टाचार हा जो भाग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रोटोकॉल त्याला हे करतात, त्या प्रोटोकॉलचं काम इथून चालतं. काळे मॅडम त्या प्रोटोकॉलचं काम बघतात. आपण मॅडमला त्याच्या संदर्भात विचारणा करूयात. मॅडम नमस्कार. आपल्याला इलेक्शनमधला प्रोटोकॉलचं जे काम आहे ते आपल्याला त्यांना सांगायचं आहे.
जनरली इलेक्शनमध्ये आचारसंहिता लागलेली असल्याकारणाने प्रोटोकॉल विभागामार्फत इतर दौरे वगैरे घेतले, त्यांचं नियोजन केलं जात नाही. मात्र आता इलेक्शन कामी आमच्याकडे रावेर आणि जळगाव मतदारसंघासाठी वाहन अधिग्रहण करण्यात येतं आणि जळगाव रावेर मतदारसंघासाठी जेवढेही अधिकारी किंवा मतदान पथकं आहेत त्यांच्यासाठी वाहनांची उपलब्धता करून दिली जाते.
धन्यवाद मॅडम. इलेक्शनच्या पिरियडमध्ये राजशिष्टाचार विभागाचं तसं हे नसतं, पण ते वाहन विभागाचं सगळं काम बघतात. यानंतर आपण जाऊयात की वाहन परवाना कक्ष आणि माध्यम प्रमाणीकरण आणि सहनियंत्रण समितीचं जिथं ऑफिस आहे तिथं प्रसारमाध्यमासाठी ज्या वेगवेगळ्या निवडणुकीत साठी उमेदवार जाहिराती करतात त्या जाहिराती प्रमाणित करण्याचं काम हे इथं होतं. तसंच हे वाहन आणि इतर परवाना कक्ष आहे, त्या वाहन आणि इतर परवाना कक्षामध्ये नेमकं काय काम चालू होतं असतं ते आपण जाणून घेऊयात. साहेब नमस्कार. आपल्याला सर्वसामान्य लोकांना निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठले कुठले भाग असतात ते जाणून देण्यासाठी आज आपण हे करतोय. वाहन परवान्याच्या संदर्भात काय प्रोसेस असते निवडणुकीत ते सांगा तुम्ही.
वाहन परवानासाठी आम्ही 11 तारखेपर्यंत प्रचार करण्यासाठी परवानगी देतो आहे. 11 तारखेपर्यंत 6 वाजेपर्यंत. त्यासाठी ड्रायव्हिंग लायसन, गाडी चालकाचं लायसन, PUC, त्याच्यानंतर वाहन मालकाची परवानगी, असे कागदपत्र आम्ही घेतो.
वाहन परवाना हे म्हणजे अगदी उमेदवारांची सगळी वाहनं जी आहेत प्रचारामध्ये त्या सगळ्या वाहनांची परमिशन इथून मिळते. आणि यानंतर माध्यम कक्ष जो आहे त्या माध्यम कक्षामध्ये दोन कामं चालतात. माध्यम प्रमाणीकरण आणि सहनियंत्रण समिती जी असते ती समितीमध्ये एकूण 6 लोकं असतात. त्याच्यात जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी ह्याचे अध्यक्ष असतात, म्हणजे जिल्हाधिकारीचे अध्यक्ष असतात आणि जिल्हा माहिती अधिकारी हा सदस्य सचिव असतो. एक मीडिया एक्सपर्ट म्हणून जे सायबर मीडियाचे प्रमुख असतात ते इथं असतात. एक सिनियर जर्नलिस्ट असतात आणि ते ERO असतात. आमचं हे कामकाज चालू आहे आणि त्या माध्यम कक्षाचा प्रमुख मीच आहे. आत्ता हे व्हिडिओ व्हिविंग म्हणजे चॅनलचं व्हिविंग हे आहे, संनियंत्रण आहे, तिथून चालतं. आणि आमचे हे जे कर्मचारी आहेत हे विनोद पाटील आणि कविता पाटील मॅडम हे दोघंजण खर्चाचं जे काम आहे, उमेदवाराला जे वेगवेगळ्या जाहिराती दिल्या जातात किंवा जाहिराती पेपरमध्ये होतात, त्या पेपरमध्ये जे शासनाने नियुक्त केलेले लोक आहेत ते आणि शासनाने ठरवलेले जे रेट आहेत, निवडणूक आयोगाने जे ठरवलेले रेट आहेत त्याप्रमाणे रोजच्या रोज त्याचा हिशोब करून हा खर्च समितीकडं पुरवला जातो. नेमकं काय कामकाजाची पद्धत असते ते त्यांना सांगा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.